नमस्कार. गरोदर महिलांमध्ये पहिल्या 3 महिन्यामध्ये उलटी मळमळ हे लक्षण दिसून येतं. ॲलोपॅथीचे औषधी घेऊनही, खाण्यापिण्याच्या गोष्टी करूनही रुग्णाला आराम पडत नाही. उलट्या, मळमळ हे चालूच असतं. अशा वेळी आहारामध्ये कुठल्या गोष्टीचा समावेश केल्यावर हा त्रास कमी होईल? तर अशा 5 गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या घेतल्याने तुम्हाला मळमळ हे लक्षण कमी होताना दिसून येईल. हे नंबर 1 आहे ज्वारीच्या लाह्या. ज्वारीच्या लाह्या ह्या वृक्ष आणि हलक्या पचण्यासाठी असतात, तसेच ह्याने कफ लगेच कमी होतो. नंबर 2 साळीच्या लाह्या. ह्या सुद्धा पचण्यासाठी अतिशय हलक्या असतात आणि पित्त जर वाढल्यामुळे जर मळमळ होत असेल तर ह्याने पित्त कमी होण्यास मदत होते. नंबर 3 चणे. चणे हे अतिशय वृक्ष असतात आणि ते भाजलेले असल्यामुळे पचण्यासही हलके होतात. त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्यावरती अर्धी वाटी चणे घेऊ शकता. नंबर 3 डाळवे. डाळवे थोडेसे भाजून घेणे आणि हे डाळवे सकाळी रोज उठल्या उठल्या तुम्ही ब्रश केल्यानंतर अर्धी वाटी डाळवे ही घेऊ शकता. नंबर 5 मखाने. मखाने ही तुपामध्ये हलके भाजून किंवा त्यामध्ये हळद मीठ टाकून सुद्धा तुम्ही भाजून ते सकाळी तुम्ही 1 वाटी घेऊ शकता. नंबर 6 आवळा पावडर. आवळा पावडर ही उत्कृष्ट पित्तशामक आहे. त्यामुळे मळमळ ज्या वेळेस दिवसभरातनं मळमळ जेव्हा कधी होईल तेव्हा तुम्ही अर्धा ते 1 चमचा आवळा पावडर पाण्यामध्ये मिसळून घेऊ शकता. आणि जर पाणी पिल्यानेही तुम्हाला मळमळ होत असेल तर कोरडी आवळा पावडर तुम्ही ही चघळून घेऊ शकता किंवा आवळकाठी म्हणून आवळ्या सुकलेला आवळा मिळतो तोही तुम्ही दिवसभर चघळत घेऊ शकता. ह्याने तुम्हाला मळमळ हे लक्षण कमी होताना दिसून येईल. नंबर 7 ज्येष्ठमध पावडर. आवळ्याप्रमाणेच तुम्हाला जेव्हा दिवसभरात मळमळ होते तेव्हा किंवा सकाळी उठल्यावर ज्येष्ठमध पावडर घेऊ शकता. दिवसभर तुम्ही एक ज्येष्ठमधची काडी चघळू शकता आणि तुम्हाला नक्कीच आराम पडेल. धन्यवाद.